बेलवडे गावचे सुपुत्र सामाजिक कार्यकर्ते मोहन रामशेठ पाटील यांनी स्वखर्चाने बेलवडे ग्रामपंचायत हद्दीत बेलवडे खुर्द, दवणसर आणि मुंगोशी या दोन ठिकाणी नागरिकांच्या सोयीसाठी वडील स्वर्गीय रामशेठ पाटील आणि आई सीताबाई रामशेठ पाटील यांच्या स्मरणार्थ बस थांब्याचे लोकार्पण केले आहे. भारतीय स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून राज्यसभेचे खासदार धैर्यशील पाटील आणि पेण विधानसभा मतदारसंघाचे आमदार रविशेठ पाटील यांच्या हस्ते या बस थांबा शेडचे उद्घाटन करण्यात आले. सामाजिक कार्यकर्ते मोहन रामशेठ पाटील आणि त्यांची पत्नी बेलवडे ग्रामपंचायतीच्या माजी उपसरपंच भारती मोहन पाटील यांना समाजसेवेची आवड आहे. सामाजिक, धार्मिक आणि क्रीडा या क्षेत्रात त्यांचे चांगले योगदान राहिले आहे. आता नागरिकांची होणारी गैरसोय ओळखून त्यांनी आपल्या स्वखर्चाने दोन ठिकाणी हे बस थांबा उभारले आहेत. या उद्घाटन कार्यक्रमाप्रसंगी राज्यसभेचे खासदार धैर्यशील पाटील, पेणचे आमदार रविशेठ पाटील, हरिभक्तपरायण कृष्णाजी लांबे महाराज, माजी जिल्हा परिषद सदस्य DB Patil, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती महादेव मानकर, माजी उपसभापती बाळाराम पाटील, भाजप रायगड जिल्हा उपाध्यक्ष मंगेशभाई दळवी, सामाजिक कार्यकर्ते हरीश बेकावडे, कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष हरिश्चंद्र शिंदे, पोलीस पाटील किसन पाटील, मुंगोशी पोलीस पाटील विश्वनाथ बेकावडे, सरपंच हरेश पाटील, सदस्य प्रमिला मदन पाटील, सदस्य अश्विनी केतन पाटील, सदस्य शिल्पा विनोद गोळे, ग्रामस्थ वामन पाटील, मदन पाटील, सुदाम पाटील, लक्ष्मण पाटील, सुभाष पाटील, बाबुराव पाटील, विठ्ठल कचरे, गजानन ठाकूर, केशव ठोंबरे, चंद्रकांत ठोंबरे, श्याम ठोंबरे, परेश ठोंबरे, अनंता पोपेटा, लक्ष्मण पाटील, उमेश पाटील, सदानंद पाटील, भगवान बेकावडे, चिंतामण पाटील, रुपेश पाटील, संदीप पाटील, राजू पाटील, भानुदास पाटील, केतन पाटील, भास्कर चव्हाण, अमित चव्हाण, केतन ज्ञानेश्वर पाटील, संतोष पाटील, विनोद गोळे, राजू गोळे, मितेश गोळे, विठ्ठल पवार, चंद्रकांत पवार यावेळी उपस्थित होते.
जाण्या वीर यांनाही विनंती, आपण पुढे यावं. त्यांचं देखील सगळ्यांचे आभार, मनापासून धन्यवाद. सर्वांनी स्थान
आपल्याला या ठिकाणी सांगितलं पाहिजे. या ठिकाणी मोहननी ज्या पद्धतीने केलंय, या भागात बरेचसे पैसे टाकलेले आहेत. हे तुमचे रस्ते जे आहेत, हे रस्ते कॉन्क्रीटकरण घेतलेले आहेत. मला वाटतं DB काका बोलले तर किती 3 कोटी बोला?
नाही नाही, 11-12 कोटी.
13 कोटी.
13 कोटी, 13 कोटी.
13 कोटी. आता या जरी गाव लांबचा असला, दुर्मिळ भागातला गाव असला तरी सुद्धा या ठिकाणी दादांचं आणि माझं लक्ष पूर्णपणे तुमच्या आणि हे गाव, ही गावं सुधारलीच पाहिजे, कारण या भागातली सर्व आदिवासी गावांवर, वाड्यांवर रस्ते नेण्याचं काम आपण या 5-10 वर्षात केलेलं आहे. आणि या ठिकाणी मला वाटते कुठलाही गाव, आदिवासी गाव सुद्धा वंचित राहणार नाही. या ठिकाणी या संपूर्ण रस्त्यांचे जाळं या तालुक्यात उडण्याचं काम आम्ही दोघांनी केलेलं आहे. आपल्याला ह्या ठिकाणी सांगितलं पाहिजे की तुमच्या बाबतीत कधीही थोडी सुद्धा कसूर कमी असता कामा नये आणि तुमच्या गावांकडं कुठलाही दुर्लक्ष राहण्याचं काम राहणार नाही. या ठिकाणी मोहननी स्वतः खिशातून पैसे खर्च केले, पण आम्ही सरकारी जी निधी आहे ती तुमच्यासाठी निश्चितपणे वापरू. या ठिकाणी हा गाव कुठलेही कुठेही मागं पडता कामा नये. पूर्वीची लोकसंख्या, आत्ताची लोकसंख्या याच्यात फरक पडलाय. आता गाव मोठे झाली आणि या ठिकाणी आपल्याला सांगितलं पाहिजे की या गावाला सुद्धा सभापतीचा मान स्वर्गीय मोहन पाटील साहेबांनी दिले. या गावाला सुद्धा झुकतं माप दिले, म्हणजे हा सभापतींचा गाव म्हणून त्या आलेखावर आलेला आहे. आणि म्हणून आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो की या सगळ्या गोष्टींचा आम्ही तुमचे घरातलेच आहोत, लांबचे नाही. तुम्ही त्या पद्धतीनं तुम्हाला ज्या पद्धतीनं ट्रीटमेंट केली पाहिजे ती निश्चितपणे करणार, त्यात काही वाद नाही. आणि म्हणून या ठिकाणी आपण सर्वजण जमलात, सर्वजणांनी चांगला कार्यक्रम आज आखलात. हा कार्यक्रम खरा म्हणजे मोहन म्हणाला की 5 मिनिटं या, पण 2 तास गेले तरी सुद्धा हा कार्यक्रम चांगला झाला. मी त्यांना धन्यवाद देईन.
खरं तर चांगला कार्यक्रम म्हणून तुम्ही या ठिकाणी घेतला. आई वडिलांच्या नावानं एखादं चांगलं काम करावं आणि आई वडिलांचं नाव त्या योगानं नेहमी नेहमी निघावं, ही खरं तर तशी पुण्याची बाब. पैसे अनेक लोकांकडे असतात, पैसेवाले काही कमी नाही जगात, परंतु लक्ष्मी कुणाकडे असते की जो असा वापर करतो त्याच्याकडे लक्ष्मी असते, त्याच्याकडे खऱ्या अर्थाने ऐश्वर असतं. आणि म्हणून निश्चितपणानं म्हणजे देव कुठं आहे, देवाऱ्यात आहे का आईबापांमध्ये का निसर्गात आहे, अशा अनेक धारणा जगामध्ये आहेत. परंतु आपल्या आई वडिलांमध्ये मात्र देव आहे असं साधारणतः सर्व धर्मामध्ये सर्व समाजामध्ये या ठिकाणी मान्य केलं. आणि आपण सुद्धा जे असतो ते आपण एका अर्थाने आपल्या आईबाबाच असतो. आई बाबांचंच पुढचं रूप म्हणजे पोरं. त्यामुळे आपण चांगलं वागणं यासारखी त्यांना श्रद्धांजली दुसरी कुठलीही नाही. आणि म्हणून एक चांगलं काम या ठिकाणी तू केलेलं आहेस, त्याबद्दल मनापासून तुमचे आम्ही या ठिकाणी आता तू बी बोललं बरं नाही आता आवडलं, त्यामुळे तुमचं, वहिनींचं, सुदाम दादाचं, सगळ्यांचं या ठिकाणी मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो.
रेकॉर्ड भाऊ, तुम्ही एक गोष्ट बोललात ती मी 100% करणार. तुम्ही बोललात की आता रवी पाटील साहेब आणि तुम्ही एकत्र हा झालात, आता तुटू नका, ही गोष्ट 110% आम्ही करणार. कारण तुम्ही ज्या अगोदरच्या गोष्टी सांगितल्या त्यातल्या बऱ्याचशा गोष्टी करायला सुरुवात झाली. 6 कोटी रुपयाचा रस्ता, 6 कोटी रुपयाचा रस्ता याची सुरुवात झाली की नाही मला माहित नाही, पण मान्यता झालेली आहे. कुठून? तरणखोप पासून इथपर्यंत. मी खरोखर सांगतो, आपण शेतकरी कामगार पक्षामध्ये असताना किंवा अगोदरच्या काळामध्ये असताना काका तुम्ही जोरात यायचात, किसन काका तुम्ही जोरात यायचात, धैर्यशील पाटील ते बरोबर नाही, रस्ता झाला पाहिजे. मग मी आपला काय करायचो, घ्या 10 लाख रुपये, बरोबर आहे. तुम्ही पोरं पोरं एकदा चिडून आला होता, मी नवीन आमदार झालो होतो तेव्हा मी तुम्हाला जाम पैसे द्यायचे ठरवले आणि 20 लाख रुपये 10-10 लाखाच्या 2 टप्प्यात दिले, बरोबर आहे ना. आता आपण 6-6 कोटीपर्यंत पोहोचलेलो आहोत. 6-6 कोटी, 6 कोटी कुठला, तिथून इथपर्यंतचा रस्ता, पलीकडून तुमच्या धामणीपासूनचा सुद्धा रस्ता आहे. माझ्या मते मी काय बेरजा बिरजा मारत नाही, कारण बेरजा मारणं धोक्याचं असतं हे लक्षात ठेवा. मी बेरजा मारल्या आणि 10 कोटी झाली आहे तर काका सुद्धा मला बोलणार आहेत. काकाची तर तक्रार आहे माझ्याबद्दल, दादा बरोबर आहे रे बेलवड्याला तुम्ही, पण कसं आहे मला ह्याही गोष्टीची जाणीव आहे. म्हणजे तरणखोपकरांनी सुद्धा माझ्या वडिलांना आणि माझ्या घराला ताकद दिलीच, या तालुक्यातल्या प्रत्येकाने दिली, परंतु बेलवडेकरांनी आणि दवणसरकरांनी आणि मुंगोशीकरांनी आणि आसपासच्या परिसरांनी जी ताकद दिली ती वरवण्यापेक्षा कधीच कमी नाही.